नमस्कार, सारिकाज आर्ट फंडामध्ये आपलं स्वागत आहे. आज केला सकाळी सकाळी कंदील. फेविक्रिल कंपनी आम्हाला दर आर्ट आणि क्राफ्ट मीटला वेगवेगळी अशी गिफ्ट देतात कलर्सची. त्यांनीच मी हा कंदील करणार आहे, त्यामुळे फेविक्रिल कंपनीचे आभार. हा कंदील करण्यासाठी आपल्याला आवश्यक असलेले मटेरियल: कोणताही प्लॅस्टिकचा बॉक्स, कंदील करण्यासाठी लागणारं साहित्य, प्लॅस्टिकचा container, cellotape, black liner, golden colour tube आणि ग्लास कलर्स. हे जे उघडं झाकण आहे ते आपण या सेलोटेपनी फिक्स करून घेऊया. अशी सेलोटेप लावून घ्यायची, आउटलाईन करून घेऊया. पानं काढूया. हे सुकून द्यायचे, दोन तास तरी लागतील सुकायला. आता एका साईडचं डिझाईन करून घेऊया. गुलाबाचं फूल काढतोय आपण. डेकोरेटिव्ह पाकळ्या, कळ्या, डेकोरेटिव्ह पानं. आता या दोन्ही बॉर्डर सुकल्या आहेत गोल्डन कलरच्या. आता हे कलर करूया ग्लास पेंटिंगच्या कलरनी. आधी राणी कलर, असे बबल्स येतात ते फोडायचे मधून मधून. ग्रीन कलर माझा संपला होता, मग मी काय केलं, एक प्रयोग केला. ऑरेंज आणि ब्ल्यू मिक्स केला आणि हा ग्रीन कलर तयार केला आणि तो असा बोटांनी लावला. इथे देऊया ब्ल्यू कलर, इथे देऊया व्हायलेट कलर, इथे रिंग आहे त्याच्यामुळे हे जरा खालीवर आहे सरफेस, तो नीट रंगवावा लागेल. इथे ऑरेंज कलरचे असे ठिपके ठेवूया. इथूनचे कलर सुकलेत. आता आपण ही गुलाबाची फुलं रंगवायला घेऊया. आधी येल्लो कलर पाकळ्यांच्या वरच्या बाजूनी, आता राणी कलर. राणी कलर एका बाजूनी द्यायचा आणि थोडीशी गॅप ठेवायची मध्ये, हळूहळू तो मर्ज होणार येल्लो कलरशी, पिवळ्या रंगाशी. या कळ्यांना गुलाबी रंग. हा सरफेस गोल असल्यामुळे या रंगाचे असे ओघळ येत आहेत, ते पुसावे लागतात मधून मधून. आता ह्या फुलाला आपण पाकळ्यांच्या आतल्या बाजूनी निळा रंग देऊया. यात आपण जांभळ्या रंगाचं कॉम्बिनेशन करू. बघा किती सुंदर दिसतंय मर्ज झाल्यावर. आता ह्या पानांना आपण इथून देऊया ब्लू आणि यात सोडूया येल्लो कलर. पहा रंग ग्रीन कलरमध्ये परावर्तित होतोय. हे कलरिंग पूर्ण झालं आहे. ह्या बाजूला गोल सरफेसमुळे कलर ओघळल्यामुळे मी इथे नुसतेच कलर स्प्रेड केले आहेत. त्यात दिवा लावल्यावर बघूया कसा दिसतो हा कंदील. हा बघा तयार झाला माझा Modern Art कंदील.
कलरफुल फिरत्या लाईटमुळे आपला Modern Art कंदील किती छान दिसत आहे पहा. जिथे आपण ग्लास पेंटिंगचे कलर सोडले होते नुसते, तो सरफेस पहा आणि हा फुलाचा सरफेस. मला तर खूप आनंद झाला कंदील बनवताना. तुम्हाला आवडला का? कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा खालचा सरफेस. माझा Modern Artचा कंदील आपल्याला आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.